आपल्या कृतीतून दाखवून दिलं ते chhatrapati shivaji maharaj तुमचा आमचा आराध्य दैवत, त्यांना वंदन करतो. या व्यासपीठावर या हिंदवी स्वराज संघटनेचे अध्यक्ष, ज्यांच्या नावात सागराचा उल्लेख आहे, ते प्रशांत मजुकर सर. मित्र, chhatrapati shivaji maharaj हे एक तुफान होते आणि म्हणून आज चारशे वर्ष संपत आले तरी त्यांच्या लौकिक जो आहे तो कमी झालेला नाही, तो वाढत आहे. chhatrapati shivaji maharaj हे शेतकऱ्यांचे दैवत होते. आज आपण पाहतो आहोत आज आपण पाहतो आहोत इथं उन्हात उन्हात तळतात माणसं, इथं चिखलात चिखलात मळतात माणसं, यांच्या घामाचा भाव लय सस्ता, चल गावाकड चल माझ्या दोस्ता. ही जी कविता आहे या कवितेच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या शिवारातल्या गवताला सुद्धा धक्का दिला नाही, पण आजकाल आजकालच्या राजकारण्यांनी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी रयतांच्या जमिनी हिसकावून घेतल्या आणि मोठमोठे रस्ते त्या ठिकाणी येऊन घातलेले आहेत. chhatrapati shivaji maharaj जर आज जिवंत राहिले असते तर अशा स्वार्थी राजकारण्यांचे हात छाटल्याशिवाय राहिले नसते. आपल्याला जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं आपण पेटून उठलं पाहिजे. मी हे येळ्ळूर गावाला नाही सांगू शकत, कारण आतापर्यंत येळ्ळूर गावानं प्रचंड वार पाठीवर झेललेले आहेत. म्हणून या येळ्ळूर गावचं नाव जेव्हा जेव्हा मराठीचा मुद्दा येईल, छत्रपती शिवाजींचा महाराजांचा मुद्दा येईल, त्या त्या वेळेला सुवर्ण अक्षरांनी इतिहासामध्ये येळ्ळूर गावच्या नावची नोंद नक्की झालेली आहे. हे आज पक्क करून आपण ठेवायला पाहिजेत, हेही मी या ठिकाणी आपल्याला सांगायला विसरणार नाही. आमची पूर्वजन्माची पुण्याई होती मित्र हो, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत आपण जन्माला आलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही भूमी पावन केलेली आहे आणि या पावन भूमीमध्ये पूर्वजन्माची पुण्याई होती म्हणून आम्ही जन्माला आलो आहोत. आज आपणाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल, सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आदर वाटणं अत्यंत प्रेरणादायी आहे. पण याच वेळेला लक्षात ठेवायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्यावर संस्कार केलेले आहेत ते कधीही विसरून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी या पृथ्वीवर जन्माला न आलेलं एक रोपटं जन्माला घातलं की ते रोपटं मातीत नाही उगवत, माणसांच्या काळजात उगवतं आणि ते रोपटं आहे विश्वासाचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे मावळे होते, त्या मावळ्यांनी विश्वासानं छत्रपती शिवाजी महाराजांसाठी काम केलं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं विश्व निर्माण केलेलं आहे, हेही या ठिकाणी आपण विसरून चालणार नाही. बऱ्याच वेळेला मोटरसायकलवर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव लिहितो. मित्र हो, जरूर लिहायला पाहिजे. चारचाकीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव लिहितो, तिथंही जरूर लिहायला पाहिजेत. पण हीच मोटरसायकल विद्यालयाच्या समोर थांबली तर हरकत नाही, पण मद्यालयाच्या समोर थांबता कामा नये, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा अपमान होणार आहे त्या गोष्टीमधून. म्हणून प्रत्येक युवकांना लक्षात ठेवायला पाहिजेत. माझ्या गाडीवर मी छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान जर बाळगत असेल तर मी कदापि माझी गाडी जुगारी अड्ड्यावर कितीही महत्वाचं काम असलं तरी थांबवणार नाही किंवा मद्यालयासमोर थांबवणार नाही. एवढंच कशाला, मी ज्या तोंडानं छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो आहे त्या तोंडामध्ये स्टार गुटखा किंवा मावा सुद्धा खाणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी दाढी वाढवायला शिकली. दाढी वाढवलेल्या सगळ्या तरुणांचं मी कौतुक करतो, पण त्या दाढी बरोबर तुमची बॉडी ही पाहिजेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी पिळदंड शरीराच्या युवकांना साथ घातली आणि म्हणून साडेतीनशे तीनशे वर्षानंतर सुद्धा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा नामोल्लेख करतो आहोत, गौरव करतो आहोत. पूर्वी आपलीच माणसं होती, मावळा लवकर उठे, तलवार घेऊन सुटे आणि लढताना तलवार तुटे पण पीछे न हटे, अशी अवस्था मावळ्यांची होती. आज सुद्धा तीच माणसं आहोत, तेच मावळे आपण आहोत. आमचा मावळा उशिरा उठे, हातभट्टीवर सुटे, दारू पिऊन पिऊन काळीज फुटे पण दारू न सुटे, अशी व्यवस्था कुठेतरी घातक प्रमाणात आपल्या समाजामध्ये निर्माण होताना दिसते आहे आणि ही थांबली पाहिजेत. आणि हे थांबण्यासाठी आपण हा सगळा जागर मांडला पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज वाचा वाचायचे नाही आता, छत्रपती शिवाजी महाराज अनुभवायला पाहिजेत. या ठिकाणी सांस्कृतिक उपक्रम आहेत. या मंडळाला माझी विनंती आहे, ज्या ज्या वेळेला तुम्ही हे सांस्कृतिक उपक्रम घ्याल त्या त्या वेळेला आवर्जून छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ आणि संभाजी महाराज यांच्यावरच आधारित कार्यक्रम ठेवावेत, जेणेकरून पुस्तक वाचण्याकडे आज कल नाही आहे. परवा मी कोल्हापूरला गेलो होतो, आमचे तम्मूचे सरांनी माझा उल्लेख केला, माझी पत्नी आणि मी, व्हॅलेंटाईन डे होता. खरं तर त्या दिवशी आम्ही एकमेकांबद्दल प्रेम व्यक्त करायचं होतं, पण अशी मला संधी गणेश आष्टेकरनं दिली की पुस्तकासाठी तुम्ही चला. पुस्तकाने मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणापुढेही नतमस्तक होत नव्हते नसते, हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय. मित्र हो, उषा नारायण फाउंडेशनच्या वतीनं या येळ्ळूरला खूप मोठी खूप मोठी पुस्तकांची भेट आहे. पन्नास हजारची पुस्तकं घेतलेली आहेत आणि एकापेक्षा एक सुंदर पुस्तकं आहेत. मला असं वाटतंय पुढचे सहा महिने मी येळ्ळूरमध्येच राहावं, शिवाजी महाराजांच्या मूर्तीखाली जे काही वाचनालय आहे त्या वाचनालयात घालवावं. एवढी सुंदर पुस्तकं आहेत, जरूर वाचा पोरांनो. तुमच्यासाठी आहेत, तरुणांसाठी आहेत, स्पर्धा करणार स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांसाठी आहेत, सगळ्यांसाठी पुस्तकं त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन सगळ्या विद्यार्थ्यांनी पुढे जायला पाहिजेत असं मी या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो. ज्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जिजाऊंनी शिवरायांना जन्म दिला, त्या राज्यमाता या शिवबांना घडवताना त्यांनी स्वप्न पाहिलं. आता स्वप्न पाहण्याचे दोन प्रकार असतात, एक झोपेत स्वप्न आणि एक जागेपणी स्वप्न. मायभगिनींनो, तुम्ही आपल्या मुलांना घेऊन बसलेला आहात, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुमच्या मुलांच्या मध्ये जागेपणी स्वप्न पेरा. झोपेत जर स्वप्न पेरलात तर ते परिस्थितीचे स्वप्नांचे गुलाम होतील आणि गुलामीला आपल्या दोष देत आयुष्य ते तिष्ठत राहतील. ते आपल्याला या ठिकाणी करायचं नाही आहे. म्हणून मला या ठिकाणी आवर्जून या सांगायचं आहे, आऊसाहेब छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या जिजाऊ त्यांना आऊसाहेब म्हणायचे. त्यांच्यावर पूर्वीचे छत्रपती घडवताना जिजाऊंनी काय कष्ट घेतले हे आपणास माहिती आहे. पण आजचे आजचे शिवबा कसे घडतायत या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आऊसाहेब, एकदा तुम्ही यायला हवं, आजच्या शिवबाला पाहायला हवं. तलवारबाजी दंडपट्टा तो शिकत नाही, संगणकाच्या गेम मधला नेम त्याचा चुकत नाही, गनिमी कावा काय असतो हे त्याला सांगूनही कळत नाही, गड किल्ले चढण्यासाठी त्याचं पाऊल वळत नाही. मित्र हो, अशा या तरुण पोरांना, छोट्या पोरांना आतापासून सवय लावा. धारकरी मित्र हो, त्यांना गड चढायला पाहिजेत. गड चढत असताना किती कष्ट होतात याची जाणीव त्यांना व्हायला पाहिजेत. मोबाईल आणि गाडीशिवाय त्याचा प्रवास घडत नाही, पोळी भाजी त्याला पचत नाही, चायनीज फूड आणि बिर्याणी शिवाय दुसरं काही सुचत नाही. आऊसाहेब, तुम्ही एकदा यायला हवं, या शिवबाला घडताना पाहायला हवं. जत्रा आणि यात्रा त्याला चुकत नाही, जरा जास्तच झाली तर तो कुणासमोर चुकत नाही. घाम गाळून श्रम करण्यास त्याची कंबर वाकत नाही, लात मारून पाणी काढण्याची लात मारून पाणी काढण्या काढण्यात त्याची ताकद नाही. अन्यायाविरुद्ध लढण्याची हिंमत त्याच्यात उरली नाही, अजूनही पोलादी मनगटात जीत शिरली नाही. आई बहिणींची दिवसाढवळ्या अब्रू लुटली गेली तरी त्याच्यात धडकी भरेल अशी कृती करण्याचे साहस नाही. आऊसाहेब, तुम्ही एकदा यायला हवं, आजच्या शिवबाला घडताना पाहायला हवं. इतिहासाची पानं त्यांना चाळली नाहीत, तळहातावर प्राण घेऊन घेणं ही संकल्पना त्याला कळली नाही. स्टार, गुटखा आणि मावा याची माया त्याच्या तोंडातून आटली नाही. मटणाच्या ताटासोबत मदिराशिवाय पंगत उठली नाही. आई बहीण लाज लुटताना स्वतःच्या षंढत्वाची लाज त्याला वाटली नाही. वृद्धाश्रमातील माय बापासाठी आपुलकी दाटली नाही. कर्तृत्ववान होण्यासाठी त्याच्या मुठ्ठी कधी एकवटली नाही. आऊसाहेब, तुम्ही एकदा यायला हवं, आजच्या शिवबाला घडताना पाहायला हवं. मित्र, असे शिवबा घडवून चालणार नाहीत. याला शह देणारे शिवबा पाहिजेत. मोबाईलचा एवढा मोठा प्रस्थ वाढलेला आहे, त्याच्यामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सी नावाचा भस्मासूर घुसलेला आहे. जोपर्यंत आपण आपल्या मुलांना सुरक्षित ठिकाणी नेऊन पोहोचू शकत नाही तोपर्यंत आपण जिजाऊ होऊ शकत नाही. जिजाऊ होणं म्हणजे तलवारबाजी शिकवणं एवढंच नाही, जिजाऊ होणं म्हणजे घोड्यावरनं आपल्या पोरांना फिरवणं एवढंच नाही, तर बारीक सारीक गोष्टी ज्या समाज विघातक गोष्टी आहेत त्या गोष्टीपासून आपण त्यांना आवरायला पाहिजे, सावरायला पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना आपण या ठिकाणी त्यांचा जन्मदिवस साजरा केल्याचं आनंद होईल, असं मी या ठिकाणी आपणास आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचबरोबर माझा एक मित्र आहे बबलू वडार. तुम्ही सगळेजण मोबाईलचे चाहतात आहात. मला वीस मिनिटं टाइम दिलेला आहे, मला माहिती नाही तर आतापर्यंत किती झाले. मी प्राध्यापक आहे, इंग्रजी विषयाचा मराठीत बोलतो आहे. चुका झाल्यास तुम्ही क्षमा कराल अशी मी विन-, आपल्याकडे याचना करतो आहे. भूक नावाची एक कविता आहे, सगळ्यांनी ऐका. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, लाखो करोडो रुपयाचे इथे बसलेल्या लोकांच्या हातामध्ये मोबाईल आहेत. या मोबाईल मधनं आपण काय घ्यायचं आणि काय सोडायचं हेही या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो. आउटडेटेड झालंय आयुष्य, आउटडेटेड झालं आयुष्य, स्वप्न डाउनलोड करता येत नाहीत, संवेदनेला लागलाय व्हायरस, दुःख सेंड करता येत नाही. बघा, एवढा मोठा मोबाईल आहे ऍपलचा, पण पोरांच्या डोळ्यात पेरायचं स्वप्न chhatrapati shivaji maharaj म्हटल्यानंतर अंगावर रोम रोम उठायला पाहिजे. ह्या संवेदना तो मोबाईल आपल्याला देऊ शकत नाही आणि म्हणून आपण याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. जुने पावसाळे उडून गेलेत डिलीट झालेल्या फाईल सारखे, जुने पावसाळे उडून गेले डिलीट झालेल्या फाईल सारखे. घरही आता शांत शांत आहे रेंज नसलेल्या मोबाईल सारखे. मित्र हो, घर घरात घरपण राहिलं नाही. चार माणसं असतील तर चार माणसांच्या हातात मोबाईल आहे. माझ्यासारखा त्रयस्थ माणूस जर घरात घुसला तर त्या घरात स्मशान शांतता आहे. खरं तर कुठंतरी थांबायला पाहिजे, ते संवाद आपला साधला पाहिजेत आणि या संवादातून आपण नेहमी घडलं पाहिजेत असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे. संगणकाच्या चीप सारखा माणूस खुजा झालाय, संगणकाच्या चीप सारखा माणूस खुजा झालाय आणि मदर नावाचा बोर्ड त्याच्या आयुष्यातून वजा झालाय. आता आपल्या घरामध्ये आजी राहिली नाही, आजोबा राहिले नाहीत, आईचे संस्कार राहिले नाहीत. संस्कार करणारा मोबाईल आहे. आता या मोबाईल मध्ये आपण जे पाहतो आहोत हे बघत असताना खरंच एक एकदा ज्यांनी कुणी शोधलाय मोबाईल त्यांचा निषेध करावा असं वाटतो, पण ते तेवढ्याच दुसरी त्याची बाजू चांगली आहे, पण चांगल्यासाठी वापर करणारे लोक खूप कमी आहेत. इंटरनेटच्या जगातील पिढी भलतीच क्यूट आहे. इंटरनेटच्या जगातील पिढी भलतीच क्यूट आहे. कॉन्टॅक्ट लिस्ट वाढली, संवाद मात्र म्यूट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून आपण या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. एकमेकांच्यातला संवाद वाढवायला पाहिजेत. कधीतरी मी बाप म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाचनालयामध्ये आणलेलं पुस्तक कथांचं असू देत ते वाचायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य आपल्या मुलांच्या अंगात पेरण्यासाठी त्या कथन सुद्धा केलं पाहिजे. या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, विसरलेल्या पासवर्ड सारख्या झाल्या गावाकडच्या वाटा आणि शिवार मातीत हरवून गेलाय घामाचा डाटा. आता शेतामध्ये काम करणारे नाहीत. आमची एक पिढी होती शेतामध्ये काम करत होती. आजच्या पोरांना आणि पोरींना शेत काय प्रकार माहिती नाही, घाम कसा गाळतात तेही माहिती नाही. आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून आपल्याला जर छत्रपती शिवाजी महाराजांसारखी आपली मुलं घडवायची असतील तर नक्कीच या घामाच्या वाटा आपण त्यांना शोधून दिल्या पाहिजेत, असं या ठिकाणी मी आपणास सांगू इच्छितो. छत्रपती शिवाजी महाराजांची एक शिकवण होती, तुम्हाला चंदन व्हायचंय का लोखंड व्हायचंय असं मावळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज विचारायचे. कारण मावळ्यांना ते स्पष्ट सांगायचे, तुम्ही माझ्या संघटनेत काम करता आहात, एक तर तुम्हाला लोखंड व्हायला व्हायचं आहे किंवा चंदन. मग पुढे जाऊन ते स्पष्टीकरण द्यायचे. ते म्हणायचे लोखंडाची जागा उघड्यावर आहे आणि चंदनाची जागा कपाळावर आहे. लोखंड गंजून जात आणि चंदन झिजून जात. त्यामुळे मी इथल्या सगळ्या तरुण बारक्या बारक्या पोरांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांची ही शिकवण ध्यानात ठेवा. मला गंजून जायचं नाहीये, झिजून जायचं आहे. माझी जागा उघड्यावर नाही, माझी जागा कपाळावर आहे. हे तुम्ही आवर्जून या ठिकाणी या शिवजयंतीच्या निमित्तानं आज घेऊन चला. मी मला खूप काही बोलायचं आहे, पण या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तुम्हाला काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या अंगभूत कला दाखवायच्या आहेत. या कला दाखवत दाखवत आपण छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक व्हायचं आहे, त्यांना नमन करायचं आहे. सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करायचं आहे.
मला एवढंच माहिती होतं, या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आहे, शाळेतल्या विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे. या मुलांना रंग द्या, गंध द्या, प्रीत ज्यांची रीत आहे, गीत त्यांना गाऊ द्या, ते सांगण्यासाठी आलो होतो, त्यांचं गीत गाण्यासाठी आलो होतो, त्यांची त्यांचं कौतुक करण्यासाठी आलो होतो. पण हा सुवर्ण योग होता माझ्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर जेवढं मला काही थोडंफार माहिती होतं त्याच्याबद्दल बोलण्याचा या ठिकाणी मी सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊन.
जय भवानी.